तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच होतं आपले प्रज्ञाची पहिली सोनोग्राफी झालेली आहे आणि एक पाठीमागचा पण एक ब्लॉग होता गुड न्यूज. त्यावेळेस काय गावात कशाला चाललोय आपण गावात? मम्मीला काय कराय? मम्मीला टुचू टुचू कराय चाललोय आम्ही गावात. तर मित्रांनो, गुड न्यूज म्हणून होता एक ब्लॉग. तर आम्ही गेलतो गावात त्यावेळेस, तर काय उपयोग झाला नाही. तर आज सकाळी त्या मॅडमचा होऊन फोन आला प्रज्ञाला की तुम्ही या, तुमचा आज डोस आहेत म्हणून. हा, तर आम्ही चाललोय आता गावात. तर बघा, रियाचं आवरलंय, माझं पण आवरलंय ओके मध्ये. पण हिच्या मम्मीच बघा आता तुम्हाला दाखवतो मी किती कंटाळा करते. एक तास झाला आम्ही आवरून बसलो या. बघा त्या साईडला बघा.
एक तास झाला बाई आवरून बसलं.
मग तर आणि तिचं आवरतंय आज. म्हणजे कसलं आहे सांगा बरं तुम्हीच. हा, बस बस. तर मित्रांनो, आवरतंय तिचं.
कुठे हाय मित्रांनो,
तर बघा आता शिका आली.
आवरायला लागतं. तुम्ही माणूस आहे, आम्ही बाई माणूस आहे, आवरायला लागतच.
हा बघा, म्हणजे आमचं काय नुसतं घातली कपडे.
नुसतं तोंड हात पाय धुतलं, तोंडाला पावडर लावली, केस विंचरले, झालं. आपलं तर कसं आहे, आवरायचं, टिकली लावायची, साडी घालायची.
हा होय, बघा कसं आहे.
मग बायकांना वेळ लागतोच थोडा तरी.
हा तर बघा रिवडी ती तर कधीपासून तयार आहे जायचं जायचं म्हणून. तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट आपण गावात भेटू. तर मित्रांनो बघा, इंजेक्शन घेतलं, तुम्हाला पण दाखवलं जाईल. कसं वाटलं इंजेक्शन घेतल्यावर?
काय नाही टोचलं, काय नाही वाटलं, पण औषध आतमध्ये गेलं कसं तरी ठणकायला लागलंय मला.
हा होय. तर मित्रांनो, आम्ही पाठीमागच्या वेळेस आलतो ना, तर हे पाठीमागे दिसतंय ना, तिथून आतमध्ये गेलतो. तर आज इथंच आहे बघा ह्या साईडला. बघा इथं ग्रामपंचायतमध्येच आहे, ग्रामपंचायतमध्ये आहे. गाडी पण ह्या साईडला जागा होती लावाय, ओके मध्ये झालंय. तर आता काय
हे माकड बघा काय करते. रिया,
रिया ग, काय बरं आतमध्ये गेल्यावर काय काय विचारलं त्यांनी? काय
आधार कार्ड घेतलं, सगळ्यांचं घरांचं नाव घेतलं, माझ्या मम्मी पप्पांचं.
कशाचं कशामुळं? ए रिया, कशामुळं?
ते काहीतरी म्हणलं ना, अभिषेक का काय त्याच्यासाठी.
हा हा हा, कसलं कार्ड आहे एक मित्रांनो, त्यासाठी घेतलंय.
आता उद्याच्याला भाऊजीला आणि मम्मीला बोलवले आधार कार्ड घेऊन,
हम्म हम्म
त्यांचा फोटो ते काढून थंब घ्यायचा आहे त्यांच्या हाताचा
हम्म हम्म. माझं आधार कार्ड आणलं का?
आहे.
तर माझं पण मित्रांनो दिलं आधार कार्ड.
आधी सगळ्यांची घरातल्यांची नावं घेतली. मला विचारलं तुझे आई वडील कुठे आहे? मी म्हणलं पुण्याला आहे. मग त्यांना बोलून घ्या म्हणलं. म्हणलं इथं नाही येऊ शकत, आई वडील आहेत ते पुण्यात राहतात. मग ते म्हणले सासू सासरे, म्हणलं सासू आहे दीर आहे. तर म्हणले उद्या त्यांना बोलून घेऊन ये.
कसलं कसला कार्ड आहे मला पण नाही सांगता येणार.
पहिल्यांदाच निघलंय हे. याच्या वेळेस तर नव्हतं, आत्ताच निघलंय.
रियाच्या वेळेस काय नव्हतं मित्रांनो तसं, पण आताच नवीन नियम.
नवीन एक कार्ड आहे आज.
तर मित्रांनो चला आजच्या दिवसासाठी इथंच ब्लॉग एंड करतो. Bye bye.